नमस्कार, आज आपण या A.K. Creation चॅनलद्वारे लोकमान्यटिळक यांच्यावरील माहिती पाहणार आहोत. लोकमान्यटिळक यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. ते एक भारतीय राष्ट्रवादी, शिक्षक, समाजसुधारक, स्वातंत्र्य सैनिक होते. त्यांनी प्राथमिक शिक्षण पूर्ण करून डेक्कन कॉलेजमधून महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण केले. काही काळ त्यांनी शिक्षक म्हणून नोकरी केली. पुढे त्यांनी मराठी भाषेत केसरी व इंग्रजी भाषेत मराठा ही वृत्तपत्रे सुरू केली. अठराशे अठ्ठ्याहत्तर साली त्यांनी कायद्याचे शिक्षण पूर्ण करून एल एल बी ही एल एल बी केले. नंतर त्यांनी त्यांचे महाविद्यालयीन शिक्ष महाविद्यालयीन मित्र आणि समाजसुधारक गोपाळ गणेश आगरकर व विष्णुशास्त्री चिपळूणकर यांच्यासह विद्यार्थ्यांना शिक्षणात निपुण होण्यासाठी, त्यांना उच्च शिक्षण, चांगल्या दर्जाचे शिक्षण घेता यावे यासाठी डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली. भारत देशाला इंग्रजांच्या तावडीतून मुक्त करण्यासाठी जोरदार बंड केले. त्यांनी स्वदेशी चळवळ आणि बंगालच्या फाळणीच्या वेळी ब्रिटिश वस्तूंवर बहिष्कार घातला. इंग्रज सरकारच्या धोरणाला कडकडून विरोध केला. पुढे त्यांना देशद्रोहाचा आरोप करून सहा वर्ष कारावासाची शिक्षा ठोठावली. तेव्हा त्यांनी तेव्हा लोकांनी त्यांना भारतीय असंतोषाचे जनक ही पदवी दिली. सहा वर्ष त्यांना मंडलाच्या तुरुंगात ठेवण्यात आले. तेथे त्यांनी गीतारहस्य हा ग्रंथ लिहिला. तुरुंगातून बाहेर पडल्यावर ते पुन्हा काँग्रेस पक्षात सामील झाले. एकोणावीसशे सोळामध्ये त्यांनी ऑल इंडिया होमरूल लीगची स्थापना केली. लोकमान्यटिळक यांनी बिपिनचंद्र पाल व लाला लजपतराय यांच्या यांच्यासमवेत त्यांनी बंड चालू ठेवले. लोक त्यांना लाल बाल पाल असे म्हणू लागले. सन एकोणावीसशे एकोणावीसमध्ये काँग्रेसच्या अमृतसर सभेला उपस्थित राहण्यासाठी त्यांनी चेम्सफर्ड या धोरणाला विरोध केला. नवनवीन धोरणा सुधारणा या आपल्या देशात घडवून आणल्या. एक ऑगस्ट एकोणावीसशे वीस रोजी मुंबईत त्यांचे निधन झाले. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो.